मूक प्राण्याची निर्दय तस्करी रोखण्यासाठी एक धाडसी मोहीम Gauraksha Hindu Dal महाराष्ट्राने दोनशे तीस किलोमीटरचा पाठलाग करत एक कंटेनर पकडला असून ज्या सत्तावन्न म्हशींना कत्तलखान्याकडे नेले जात होते. नागपूर ग्रामीण पोलिसांनी दुर्लक्ष केल्यानंतरही या कार्यकर्त्यांनी सत्याचा पाठपुरावा करत ही कारवाई यवतमाळ जिल्ह्यात यशस्वीरित्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सात मे दोन हजार पंचवीस रोजी प्राणी कल्याण अधिकारी श्रीराम नंदनवार यांना एक गुप्त माहिती मिळाली होती की आर जे अकरा जी एस त्र्याहत्तर ब्याण्णव या क्रमांकाच्या कंटेनरमधून पंजाबहून केरळकडे मूक प्राण्याची तस्करी सुरू आहे. हा कंटेनर राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातून जात असताना ही माहिती मिळताच नागपूर ग्रामीणच्या सी आर ओ पोलिसांना सतर्क करण्यात आलं. देवलापार पोलिसांनी रामटेक चेक पोस्टवर रात्री आठ वाजता हा कंटेनर अडवला, मात्र केवळ खानापुरी करून तो सोडण्यात आला असा गंभीर आरोप कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. कंटेनर सुटल्याची माहिती मिळाल्यानंतर Gauraksha Hindu दलाची टीम जागी झाली आणि दोनशे तीस किलोमीटरचा धडाडीचा पाठलाग करत अखेर यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सकाळी चार वाजता या कंटेनरवर कारवाई करण्यात आली. या कंटेनरमध्ये तब्बल सत्तावन्न म्हशींना अत्यंत निर्दयतेने कोंबून ठेवलं होतं. त्यांना कत्तलखान्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला जात होता, परंतु या सतर्कतेमुळे त्यांचा जीव वाचवण्यात आला. पोलीस टाइम न्यूजसाठी संवाददाता.